शेतकरी इतका अवघड जीवन कोणाचंच नाही मायबाप. पाऊस पडला तरी तो संकटात आहे, नाही पडला तरी संकटात आहे. सध्या तर किती परिस्थिती आपण बघतो संपूर्ण मराठवाड्यामध्ये काय पूर परिस्थिती आली मायबाप. पण त्याच पुराच्या पाण्यात त्यांनी बैल धुतली, ती लय खंबीर आहे मायबाप. त्याला काहीच होत नाही, त्याला काटा मोडत नाही. काटा जरी चपलीत घुसला तरी काटा मोडतो हे ठणठणीत. शेतकऱ्या इतका मजबूत माणूस जगात दुसरा कोणत्याही संकटावर प्रहार करण्याची ताकद त्या शेतकऱ्यामध्ये आहे मायबाप. त्याचा थोडा जीव जाणार, थोडे कांदे बटाटे वाढले की शिकलेले माणसं टनाटना उड्या हाणत्यात मायबाप. त्यांना सहावा सातवा आठवा नववा दहावा सगळं वेतन दनादन चालू, पण शेतकऱ्याला थोडा भाव वाढला केल्याच उड्या सुरू मायबाप, त्याचा जीव जाणार. अरे हातातोंडाशी आलेला घास ज्यावेळेस मातीमोल होतो त्यावेळेस त्याचं दुःख विचारा. त्याला कुटुंब नाही, त्याला परिवार नाही, त्याच्यावर जबाबदारी नाही, त्याला अंतकरण नाही, तो सुद्धा रडतो मायबाप. पण तो कुटुंबाचा कणा असल्यामुळे स्वतःचा दुःख दाबतो आणि हसत मुखाने सगळ्या संकटाला सामोरं जातो. त्या शेतकऱ्याकडून सहनशीलता शिका. विडल त्यातला पुरावा काय झालं, पाच पांडव जेवायला बसले. जेवताना ताटाच्या कडेने पाणी फिरलं. पाणी फिरलं म्हणजे पूर्वी फिरवत होती हा, आणि पाणी फिरवणारा पूर्वी थोडं शहाणं समजत होती हा. आता म्हणतात येडई, जेवढं तुम्ही धर्माला चिकटून राहणार तेवढे तुम्ही मूर्ख, आणि जेवढा धर्म मातीत घालणार तेवढे तुम्ही स्टँडर्ड. हा, आता इतका गोड कार्यक्रम सात दिवसाचा सप्ताह इथं मंडळाने केला तरी काय कांच्या डोक्यात असं कशाला कीर्तन टाळण पकवाजन बुवा, मस्तपैकी रंगीबिरंगी कार्यक्रम ठेवायचे, गर्दी मरणाची झाली असती. म्हणजे खऱ्याचं मरण नाही सध्या. काय सगळे अस्ताव्यस्तता झाली मायबाप. जेवताना ताटाच्या कडेने का पाणी का फिरवायचं, तर त्याचं उत्तर आहे, जेवण करणे म्हणजे फक्त खळगं भरायचं नाही, तर जेवण करणे हा एक प्रकारचा यज्ञ आहे. उदर भरणो हे जे जाणे जे यज्ञ कर्म, आणि त्याला जलदेवतेचा मान द्यायचा म्हणून पाणी फिरवायचे, त्याचं ओरिजिनल उत्तर आहे. काय काय आम्हाला टोचून प्रश्न करतात, उत्तर बी आम्ही टोचूनच देत असतो. मला एकदा मला जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवता, म्हणलं मुंगे हात येऊ नाही म्हणून. आता काही एक मला कीर्तन करताना धोतर का घालता, मग काय बरमुड्यावर करू का? तुम्ही तर धर्म मातीत घातला, आम्ही थोडाफार जपतोय, जगू द्या ना. म्हणजे काय सगळा आचार विचार. एक मला हरिपाठात नेमकं काय म्हणलं, तुझ्या आज्याचं चरित्र आहे हरिपाठात, अरे पुण्य दुसरं काय हरिपाठात तेव्हा. पण जास्त डोकं लावणाऱ्यांची संख्या वाढली की खऱ्या माणसाला त्रास आहे. विडाल पाच पांडव जेवायला बसले, जेवताना ताटाच्या कडेने पाणी फिरलं. द्रौपदी आईसाहेब पळत आले, म्हणले थांबा काय झालं? जोपर्यंत माझा भाऊ पंक्तीला जेवायला येत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायला सुरुवात करायची नाही. हिचा भाऊ कोण? देव, भगवान श्रीकृष्ण. आता जेवायला बसलं देवाला नाही एवढं सोपे का? धर्मराज म्हणले निदान काल तरी सांगायचं ना, इतके अर्जंट कसं जमन?
माझा भाव आलाच पाहिजे, कारण ह्यांचं लय भावप्रेम असतं महिला मंडळाचं. हा, त्यांचे इतकं भावप्रेम त्यांचंच. संसार बघा किती चिकाटीने करत्या. संसार करताना तेलातलं पैसे काढत्यान, मिठातलं काढत्यान, जिरीतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवरीच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्ला गोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेताना का गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली. घेईन ग घेईन, त्याला गाडीचा हप्ता भरणं होईना, तुम्हाला साडी काय मोकळाय का तेव्हा? रांगत जाताना सांगत येतात खायचं एकाचं गायचं एकाचं, वरून मालकाला साडी दाखवते भावाने घेतली, तेव्हा बी म्हणतो छान आहे यार तुझाच माल आहे. खिशात हात घालून बघा जा कपडे धुताना नोटा कुठं गायब होत्या ती. हे बहीण भावाचं लय प्रेम असतं, म्हणून तर सरकारने योजना काढली लाडकी बहीण. भरला का नाही तुम्ही फॉर्म हप्ता फिप्त? काय सिटीतल्या माणसांचं नाही एवढं काय विषय, गावाकडल्या पार मरायला लागल्या होत्या फॉर्म भरता भरता. ते नवऱ्याला खाऊ न द्यायना, पिऊ न द्यायना, झोपू न द्यायना, लाडकी बहीण दाजी मला कागद वागू वागू जशी तू ती घरी दाजीला वाटतं तेवढंच प्यायला पियला होत्या ना आपल्याला. पण दीड हजार कुठं तुला महिन्याला पुरत असतात का? तुला दिवसाला दोन चार लागत येते, पण तेवढा तेवढंच वाटतंय, तेवढा आधार आपला थकल्या भागलेल्या जीवाला. लाडकी बहीण. आताच एक लिंक लागली काय, लाडकी बहीण लाडका भाऊ, लय योजना बी खाऊन काढल्या ताई सरकारने. आणि मी काय म्हणतो, ठीक आहे चांगली योजना आहे, फक्त शेवटपर्यंत ठेवाव. आणि दुसरा एक विषय माझा तर कळा ना अमोल भाऊ, सगळंच माणसाला जर फुकट मिळालं तर माणसं काम करत्यान का नाही भाऊ? लयच अवघड झालंय म्हणून. लाडक्या बहिणीचं पैसे आता लाडका भाऊ बी काहीतरी काढणार आहेत म्हणतात, परत सहा हजार महिन्या वर्षाला आहेत, रेशन फुकट. म्हणजे एक मी या सरकारवर टीका करतो यात नवल नाही, ही ह्याच्या आधीचं दोन्ही सरकारचा आपण लाभ घेतला, सगळे एकाच माळ्याचं म्हणत आपलं कोणी वाले नाही, सगळे सारखीच इथं. पण सगळंच जर माणसाला फुकट मिळालं असं वाटत असेल तर आपण सत्यानाशाकडे चाललो, हे फार महत्वाची गोष्ट आहे. मग कोणत्या योजना कुठं राबव हे बी कळलं पाहिजे ना. आता म्हाताऱ्या बायांना एस टीचं तिकीट फ्री केलंय, कुठं जाणार आहेत बरं खरं सांगा बरं ह्या बाया म्हातारपणात फिरायला? एस टी जर तुम्हाला फ्री करायची असेल तर खेड्यापाड्यातून तालुक्याला जी मुलं शिकायला जाते त्यांना एस टीचा पास फ्री करा ना, खरी त्यांना गरज आहे ना. म्हणजे म्हाताऱ्या बाया त्या कुठं जाणार आहे शिकायला आता? त्यांना त्यांना उठता येईना, त्यांना फुकट केलं, आणि ह्यांना शिकायची उमेद आहे त्यांच्याकडून कणाकण पास घेता. अरे कोणत्या योजना कुठं राबाव हे सुद्धा कळलं पाहिजे. सगळे अस्ताव्यस्तच आहे मायबाप, फार अवघड परिस्थिती मायबाप शेतकऱ्याच्या बाबतीत. आणि एक वाक्य सांगतो, शेतकऱ्याला जी योजना आहे सहा हजार, शेतकऱ्याला योजना देण्याची गरज नाही, फक्त आमच्या शेतीमालाला योग्य भाव द्या. पगाराची काय गरज आहे शेतकऱ्याला? आणि शेतकऱ्याची कर्जमाफी सुद्धा करू नका, पण शेतकऱ्यावर कर्ज काढण्याची वेळच येऊन देऊ नका, असं त्याचं वातावरण बनवा. ही खरी क्रांती मायबाप. शेतकऱ्या इतकं अवघड जीवन कोणाचंच नाही मायबाप.
पाऊस पडला तरी तो संकटात आहे, नाही पडला तरी संकटात आहे. सध्या तर किती परिस्थिती आपण बघतो संपूर्ण मराठवाड्यामध्ये काय पूर परिस्थिती आली मायबाप, पण त्याच पुराच्या पाण्यात त्यांनी बैल धुतली, ती लय खंबीर आहे मायबाप. त्याला काहीच होत नाही, त्याला काटा मोडत नाही. काटा जरी चपलीत घुसला तरी काटा मोडतो एवढं ठणठणीत. शेतकऱ्या इतका मजबूत माणूस जगात दुसरा कोणत्याही संकटावर प्रहार करण्याची ताकद त्या शेतकऱ्यामध्ये आहे मायबाप. त्याचा थोडा जीव जाणार, थोडे कांदे बटाटे वाढले की शिकलेले माणसं टनाटना उड्या हाणतात मायबाप. त्यांना सहावा सातवा आठवा नववा दहावा सगळं वेतन दनादन चालू, पण शेतकऱ्याला थोडा भाव वाढला केल्याच उड्या सुरू मायबाप, त्याचा जीव जाणार. अरे हातातोंडाशी आलेला घास ज्यावेळेस मातीमोल होतो त्यावेळेस त्याचं दुःख विचारा. त्याला कुटुंब नाही, त्याला परिवार नाही, त्याच्यावर जबाबदारी नाही, त्याला अंतकरण नाही, तो सुद्धा रडतो मायबाप. पण तो कुटुंबाचा कणा असल्यामुळे स्वतःचं दुःख दाबतो आणि हसत मुखाने सगळ्या संकटाला सामोरं जातो. त्या शेतकऱ्याकडून सहनशीलता शिका. विडल. आणि द्रौपदी म्हणली माझ्या भावाला बोलवा. धर्मराज म्हणे मला जमत नाही. अर्जुनाने विचारलं तुम्ही आणता का? ते म्हणले तुमच्यासारखेच तुम्हाला मेळ बसायला आणि आम्हाला काल फॉर्म भरायला होता, मी बी आणू शकत नाही. नकुल सदैव म्हणले आमचा विषय संपला. त्यांच्या बाजूला कोपऱ्यात एक वाघ बसला होता, त्याचं नाव भीम दादा. त्याला दादा म्हणावं लागत होतं, नुसतं भीम म्हणले तो हानीत होता. ते विचित्र माणूस होता, त्याच्या नादाला कोणी लागत नव्हतं. तब्येत बी तशी होती, रगीलपणा होता, ते काय कुणाला मोजायचं काम आहे. ताकद काय सामान्य होती का? हत्तीच्या शेपटाला धरून हत्ती जर वर फेकला तर हत्ती खालीच आला नव्हता. हत्ती गेलता कुठं? सध्या सॅटेलाइट सोडतात का उपग्रह, फेकल्या फेकल्या हत्ती तिथे गेलता. काय ताकद असन भीमात? भीमात एवढी ताकद का होती? तर आईच्या खाल आईच्या हातचं खाल्ल्याशिवाय भीमाचं पोट भरत नव्हतं. हे आताच्या भीमाने ध्यानात ठेवा. आता पटत आहे का आईच्या हातचं? एकदम भीम जेवायला बसला, आईवरच रागावला. आई कळत नाही असली भाजी केली, अक्का चंद्र ह्या दिसतोय, चपात्या जाड केला आणि भात कच्चा ठेवला आणि वरणाला मीठ नाही, भाजीला टेस्ट नाही, तुझ्या हाताला चव नाही, परत स्वयंपाक बनवायचा नाही. आई म्हणली मी नाही केली भाजी, तुझ्याच बायकोने केली. असं आहे वय. आणि मग मस्त आहे की पातळच आहे पण टेस्ट छान आहे, तुला बोटाने हाणला पाहिजे. हा आई म्हणलं की तुझा उष्माघात होतो, बायको म्हणलं की तुझं लॉकडाऊन होतं, एवढा फरक म्हणलं का भीमाला ताकद याच्या कुठं ताकते राहिले तर तरुण मुलांना. अहो काय ताकद होती हनुमंतरायांना. दुसऱ्याच्या गावात गेल्या माणसं डेअरिंग करण्यात गप बसत्यात, नको रे गाव दुसऱ्याचे झपके होते ना आपल्याला. पण हा वाघ असा झाला, दुसऱ्याच्या गावात जाऊन तिथल्या मालकाची दाढीच जाळली. हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, हा जाग्यावर दाढी जाळली, त्या मिशा जाळल्या त्याचं गाव जाळलं, जाळलेली लंका धन्य धन्य म्हणे तुका. काय ताकद असेल एवढी ताकद का होते? अंजनीच्या तपासाठी महारुद्राली पोटी. अंजनी मातेच्या दुधाचा थेंब दगडा पडला तर धडदेशीन दगड फुटत होता, दुधात ताकद होती. आता आईचं दूध राहिले का? आता बाटली, जन्मल्यापासून बाटली तर शेवटपर्यंत बाटलीच, फक्त टोपणात बदल होतो, रबरचं जातं आणि पत्र्याचं येतं. आता बाटली, जन्मल्यापासून बाटली तर शेवटपर्यंत बाटलीच, फक्त टोपणात बदल होतो, रबरचं जातं आणि पत्र्याचं येतं. कुठं सध्या सॅटेलाइट सोडतात का उपग्रह, फेकल्या फेकल्या हत्ती तिथे गेलता. काय ताकद असन भीमात? भीमात एवढी ताकद का होती? तर आईच्या खाल आईच्या हातचं खाल्ल्याशिवाय भीमाचं पोट भरत नव्हतं. हे आताच्या भीमाने ध्यानात ठेवा. आता पटत आहे का आईच्या हातचं? एकदम भीम जेवायला बसला, आईवरच रागावला. आई कळत नाही असली भाजी केली, अक्का चंद्र ह्या दिसतोय, चपात्या जाड केला आणि भात कच्चा ठेवला आणि वरणाला मीठ नाही, भाजीला टेस्ट नाही, तुझ्या हाताला चव नाही, परत स्वयंपाक बनवायचा नाही. आई म्हणली मी नाही केली भाजी, तुझ्याच बायकोने केली. असं आहे वय. आणि मग मस्त आहे की पातळच आहे पण टेस्ट छान आहे, तुला बोटाने हाणला पाहिजे. हा आई म्हणलं की तुझा उष्माघात होतो, बायको म्हणलं की तुझं लॉकडाऊन होतं, एवढा फरक म्हणलं का भीमाला ताकद याच्या कुठं ताकदी राहिले तर तरुण मुलांना. अहो काय ताकद होती हनुमंतरायांना. दुसऱ्याच्या गावात गेल्या माणसं डेअरिंग करण्यात गप बसत्यात, नको रे गाव दुसऱ्याचे झपके होते ना आपल्याला. पण हा वाघ असा झाला, दुसऱ्याच्या गावात जाऊन तिथल्या मालकाची दाढीच जाळली. हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, हा जाग्यावर दाढी जाळली, त्या मिशा जाळल्या त्याचं गाव जाळलं, जाळलेली लंका धन्य धन्य म्हणे तुका. काय ताकद असेल एवढी ताकद का होते? अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अंजनी मातेच्या दुधाचा थेंब दगडा पडला तर धडदेशीन दगड फुटत होता, दुधात ताकद होती. आता आईचं दूध राहिले का? आता बाटली, जन्मल्यापासून बाटली तर शेवटपर्यंत बाटलीच, फक्त टोपणात बदल होतो. रबरचं जातं आणि पत्र्याचं येतं. आता बाटली, जन्मल्यापासून बाटली तर शेवटपर्यंत बाटलीच, फक्त टोपणात बदल होतो. रबरचं जातं आणि पत्र्याचं येतं. लहानपणी दुधाची बाटली, त्याच्या तोंडात कोंबाची, पोरग जुळीत फेकायचं, आईने बसायचं व्हॉट्सअप खेळत, ती पोरग एकटं जुळीत नुसतं हे करतं. पोरं बी बघा तुम्ही पहिल्यासारखे राहिले, त्यांचे डोकी मडक्यावाने झाल्यात आणि हातपायच्या काड्या सुख करता दुखारता. हा अच्छा डिरीत दम दबल्या तर वाकडी तिकडी झाल्या तर पोरं तरी कुठं आता पहिल्यासारखे गुटगुटीत राहिले. आणि तसल्या खैऱ्या पोराकडे बघून आई म्हणते माझं वाघाचं पिल्लू कसं बघत आहे, चव आली तुझ्या वाघाला. ते वाघाचं पिल्लू म्हणजे ही कोण झाली? वाघ येणार पतिदेव वाघ, वाघ चोवीस तास पिऊन सातच्या पुढे बिबट्या होतो चढल्यावर, कुठे येत गंधावाली. अरे मग तुला पियाल्यावर गंधावाली दिसत यात का? लहानपणी ती बाटली मोठं झाल्या मोठी बाटली, आणि एकदा मोठ्या बाटलीच्या नादा लागल्या ते आम्हाला सुद्धा आवरत नाही. शंभर गंधावाल्याचा एक पेताड हरिपाठ बंद करते, बंद करा हरिपाठ. <clears throat> गंधावाली काय लायकीचे तर आम्हाला माहिती, त्यांच्यात दम असेल तर त्यांनी पिऊन दाखवावं. पण त्याच्यासाठी बुका थापला का तो पाचसाठी मग आमचा मालक झाला का? <clears throat> पिणारे चित्रे असतात. दोन म्हातारे पारावर बसले, मला होय र दारू प्यायला खोकला जातो करा, दुसरा मला शंभर टक्के जाणार. मला कसं काय? अरे येड्या दारूमुळे माझी बायको गेली, जमीन गेली, घरदार गेलं, गाडी गेली, तुझा खोकला का नाही जाणार म्हणला. <laughs> आता ती घालीव निघळे, ही घालीव निघळे, पिऊ नका, चांगलं खा, चांगलं प्या, चांगल्याच्या संगीत राहा, व्यसन करू नका. गणपती भीमदादा म्हणले मी आणतो देवाला. किती वेळ? दोन मिनिटात. भीम बाहेर आला, गदा हातात घेतली, वर फेकली आणि भीमाने खाली बघितलं. गदा डोक्यात आपटून घेणार होता ते. तुका म्हणे प्राण करा देवाशी अर्पण. आणि कृष्णाचा धावा केला, भगवंता आता जर तो आला नाही तर तुझा देव पण संपला, माझं भक्त पण संपल्या, भक्ताचे लाज राखण्याकरता तुला यावं लागेल. गदा वर फेकली, खटकून गदा डोक्यात पडली असते तर भीमाचा सुद्धा कार्यक्रम झाला असता. पण गदा डोक्यात पडणार, देवाना वरच्या वर जिल्ली, अय भीमा बिघडलास का काय, गदा डोक्यात पडली असती मग. भीम म्हणला एवढा येडा आहे काय, आधी मतदान केले म्हणून तर म्हणतो रोड डांबरे झाला पाहिजे. <laughs> ही फुकट कोण जट घ्या मोकळे, ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय. सेवावरील नाही, भीमदादानं देवाला आणलं बरोबर. अहंकार फार वाईट आहे जीवनात, अहंकार करू नका, नम्रता ठेवा. लोक म्हणते शिकला तेव टिकला, हा हा जे वाकला तेवच टिकला, म्हणून तर तुकोबाराय म्हणतात लहानपण देगा देवा मुंगे साखरेचा रवा. नम्रता महत्वाची. ज्याला इलेक्शन मध्ये निवडून यायचं त्यांनी काम कमी करायचे, फक्त वाकाय शिकायची. कामाचा निवडून येण्याचा काही संबंध नाही, उलट जास्त काम केले लवकर पडत. काम मापात चलून द्यायचे, फक्त गोड बोलायचं. जे हरी लोकांना सध्या कामाशी काहीच मतलब नाही, फक्त मला मोठं म्हणा. हा ती नाडी फक्त वळखायची, सगळ्याला प्रेमाने जे हारी घालायचं. हे दोन हात लोकांना असे उगारून जग जिंकू शकत नाही, पण दोन हात जर एकमेकावर ठेवले आणि जे हारी घातला तर हजारो लोकांच्या हृदयात तुम्ही राज्य करू शकता. त्याच्यामुळे असं करण्यापेक्षा असं करा, नम्र झाला भूता तेने कोंडिले. मुंगी होऊन साखर खा, मुंगी दिसायला नाही झटका वाईटे. दोन चार मुंग्या एकत्र बसून एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. मुंगी बऱ्याच मुंग्या दिल्लीला गेल्या त्या मागच्या लॉटमध्ये. आता मुंबईला जाण्यासाठी बऱ्याच मुंग्यांची धडपड सुरू झाली. मुंगी म्हणली दिल्लीला जायचं, दुसऱ्या मुंगीने खन कोण कानाखाली टाकले, ग बस म्हणले. हातरून बघून पाय पसर, आपलं बजेट किती, आपण बोलतो किती, उचलली जीभ लावली टळायला झपको काय म्हणले, हा जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, पण एखादा दिल्लीला गेला गुपचूप त्याच्या खिशात जाऊन बसले, नॉनस्टॉप त्यांनी दिल्ली गाठली, तिकीट नाही, बुकिंग नाही, चेकिंग नाही, पासपोर्ट नाही. तिथे गेल्या त्या मुंगीने पुण्यातल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. गी म्हणली पुरावा आले का नाही दिल्लीत, चांदणी चौक, लाल महल, संसद भवन. मग पुण्यातली मुंगी म्हणली वय ग तू दिल्लीला कस काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत, पहिली गोष्ट मी लहान झाले आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळतंय का बघा, आणखी जरा तुकडं करून सांगतो, ज्याला परमार्थात मोठं व्हायचे त्याने विकार सोडा म्हणजे लहान व्हा, आणि ज्ञानोबारारूपी मोठ्याचा हात धरा, मोक्षरूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी वाकाला शिका, शिकला तेव टिकला नाही, जे वाकला तेवच टिकला. महापुरे झाडे जातीन ते ते लवाळे वाचते विडल.